नमस्कार. आत्मनिर्भर भारत या विशेष साप्ताहिक कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून राष्ट्राला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्मनिर्भर भारताचा विस्तृत आराखडाच जनतेसमोर मांडला. हे स्वावलंबन कसं साध्य केलं जाईल, सरकारसाठी त्यासाठी काय करेल आणि नागरिकांनी काय करावं हे देखील पंतप्रधानांनी सांगितलं. इतकंच नाही तर आत्मनिर्भरतेतून समृद्ध भारत घडवण्याचा संकल्प देखील त्यांनी जाहीर केला. पंतप्रधानांना कशी आत्मनिर्भरता अपेक्षित आहे आणि ती कशी साध्य करता येईल यावर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार सारंग दर्शने आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत.
नमस्कार.
नमस्कार सारंगजी, या चर्चेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
काल लाल किल्ल्यावरून बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंधूचं यश अधोरेखित केलं. ते सिंधूच्या यशाबद्दल ते बोलले आणि या सिंदूरच्या ऑपरेशन सिंदूरच्या यशामध्ये स्वदेशी प्रणालीचं योगदान कसं राहिलं हे सुद्धा त्यांनी सांगितलं. भविष्यात आपल्याला परदेशी शस्त्रास्त्रांवरती अवलंबून राहता कामा नये, त्यासाठी आपली स्वदेशी शस्त्रयंत्रणा सज्ज ठेवावी लागेल असं सुद्धा त्यांनी सांगितलं. काय म्हणता येईल याबाबत?
कालचं पंतप्रधानांचं भाषण हे त्यांच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीतलं एक सगळ्यात महत्त्वाचं भाषण होतं असं मला वाटतं. एकतर मोदी काल सर्वाधिक काळ बोलले, म्हणजे 103 मिनिटं ते काल बोलले आणि त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण भारताच्या पुढच्या सगळ्या वाटचालीचा एक रोडमॅप सादर केला. आता त्याला एक जवळचा संदर्भ होता तो म्हणजे सिंदूरचा, आणि ऑपरेशन सिंदूरनंतर पंतप्रधान इतक्या तपशिलामध्ये देशाला उद्देशून पहिल्यांदाच बोलत होते. सिंदूरनी सगळ्या भारताच्या वाटचालीमधला एक महत्त्वाचा असा टप्पा अनेक अंगांनी गाठला असं मला वाटतं. त्याच्यामधलं एक अंग अर्थातच आपल्या संरक्षण सिद्धतेचं आहे. म्हणजे पाकिस्तानची ज्या पद्धतीने आपण पाकिस्तानच्या भूमीमध्ये शिरून हानी केली, त्याच प्रकारे पाकिस्ताननी केलेले जे सगळे हल्ले होते ते आपण रोखण्यामध्ये यशस्वी झालो, हे फार मोठं यश होतं आणि ते सिंदूरनी अधोरेखित केलं. त्या सिंदूरच्या यशाचा पुढचा टप्पा किंवा पुढची वाटचाल म्हणून काल पंतप्रधानांनी जे सूचित केलं किंवा जाहीर केलं ते सुदर्शन चक्र, हे मला अतिशय महत्त्वाचं वाटतं. सुदर्शन चक्र याचा अर्थ अशा प्रकारची यंत्रणा विकसित करायची की ज्या यंत्रणेमुळे भारतावरती होणारा कोणताही शत्रू राष्ट्राचा किंवा दहशतवाद्यांचा किंवा कोणत्याही प्रकारचा हल्ला हा प्रिएम्प्ट करून, म्हणजे आधीच जोखून तो तिथेच रोखायचा आणि प्रत्यक्षात कोणतीही हानी होऊ द्यायची नाही, अशा प्रकारचं तंत्रज्ञान असणारे जगामध्ये आता दोन देश आहेत. ते म्हणजे इस्रायलकडे एक आयर्न डोम नावाची एक यंत्रणा आहे की जी अशा प्रकारचे हल्ले रोखू शकते आणि अमेरिकेकडे ती यंत्रणा आहे. अमेरिका आता एक पुढची यंत्रणा विकसित करते, त्याला त्यांनी गोल्डन डोम असं नाव दिलंय. या दोन देशांची अशी स्पर्धा करू शकेल किंवा त्यांची बरोबरी करू शकेल अशा प्रकारची ही यंत्रणा भारत विकसित करेल येत्या काही वर्षांमध्ये, असं पंतप्रधानांनी जाहीर करणं हे कालच्या भाषणामधलं आपल्या संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीने एक फार महत्त्वाचं पाऊल होतं, एक फार महत्त्वाची घोषणा होती.
हां, म्हणजे एकंदर आत्मनिर्भरता हा कालच्या भाषणाचा कणा होता, त्यांचा एक मुख्य म्हणजे केंद्रीय मुद्दा म्हणायला हरकत नाही आपल्याला. आणि आता बघा, म्हणजे एकंदर जी परिस्थिती आहे, सद्यस्थिती जी आहे राजकारणातली किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरची, भारत चीन संबंध आहे, भारत अमेरिका संबंध आहे, या संबंधांमध्ये सेमी कंडक्टर चिप्स आणि महत्त्वाची खनिजं, क्रिटिकल मिनरल्स ज्याला आपण म्हणतो, तर हा अत्यंत नाजूक आणि गुंतागुंतीचा महत्त्वाचा विषय आहे. हे लक्षात घेऊन त्यांनी या क्षेत्रात सुद्धा आत्मनिर्भर होण्याची साध राष्ट्राला घातलेली आहे. काय सांगता येईल?
काल मला असं वाटतं की संपूर्ण पंतप्रधानांच्या भाषणाची एक आपण अधोरेखा काढली, बॉटम लाईन जर आपण काढली तर ती संपूर्णपणे आत्मनिर्भर भारत या संकल्पनेच्या भोवती होती. आणि ती आत्मनिर्भरता आत्ता आपण बोललो तसं ती जशी संरक्षणामधली आहे तशीच ती अर्थकारणामधली, आपल्या तंत्रज्ञानामधली, आपल्या औद्योगिक प्रगतीतली, आपल्या आरोग्य क्षेत्राची, अशा सगळ्या बाबतीतली आहे. आणि त्यामुळे आपल्याला त्यांनी जे चिप्सचा उल्लेख तुम्ही जो केला, त्या चिप्सचं आपल्याकडे न होणारं पुरेसं उत्पादन हे आपल्याला पहिल्यांदा करोना काळामध्ये लक्षात आलं. आणि करोना काळामध्ये चिप्सचा पुरवठा भारताला कमी झाल्यामुळे आपल्या अनेक प्रकारे अडचण झाली. त्यावेळेला युद्धस्तरावरती निर्णय घेतले गेले आणि आता त्या चिप्स तयार व्हायला म्हणजे तयार होतील काही दिवसामध्ये आणि आपण भारतीय बनावटीच्या किंवा भारतात तयार झालेल्या चिप्स, मायक्रोचिप्स वापरायला लागू. चिप ही जी गोष्ट आहे ती आजच्या कोणत्याही तंत्रवैज्ञानिक प्रगतीमधली सर्वात कळीची गोष्ट असते आणि चिप्स तयार असल्याशिवाय आपल्याला आता आधुनिक कोणतंही साधन हे व्यवस्थित वापरता येणार नाही, त्याचे ते अंगभूत घटक येतो. त्यामुळे चिप्सच्या बाबतीत भारत स्वावलंबी होणं ही एक फार मोठी उपलब्धी आहे, फार मोठं यश आहे. आणि मोदींनी ते चिप्सचा जो उल्लेख केला त्याच्यामध्ये एक त्यांनी सांगितलं की चिप्स, स्वदेशी चिप्स तयार करण्याचा जो निर्णय होता तो घेण्यामध्ये फार विलंब झाला आणि फार वर्षांपूर्वीच हा प्रस्ताव एकदा आला होता भारत सरकारपुढे, केंद्र सरकारपुढे की भारतामध्ये चिप्स करायला पाहिजेत आणि तो निर्णय लवकर घेतला गेला नाही.
मोदींनी मला असं वाटतं हेही सूचित केलं की आता गेल्या काही काळामध्ये वेगाने निर्णय होत आहेत आणि ते वेगाने अंमलात येत आहेत. त्याच्यामुळे आज 2000 आपण 25मध्ये जरी असलो तरी काल पंतप्रधान भाषणामध्ये सतत 2047चा उल्लेख करत होते आणि 2047 म्हणजे भारतीय स्वातंत्र्याची शताब्दी, तोपर्यंत भारत हे एक विकसित राष्ट्र झालेलं असेल असं मोदी वारंवार सांगत होते. आणि या विकसित राष्ट्राचे कोणते कोणते घटक आहेत ते त्यांनी आपल्या सगळ्या भाषणात विखरून असे अनेकदा तपशीलवार, अनेकदा सूचित करून असे सांगितले.
क्रिटिकल मिनरल्स हा सुद्धा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे.
क्रिटिकल मिनरल्स हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि क्रिटिकल मिनरल्सच्या बाबतीमध्ये अनेक जी मिनरल्स म्हणजे खनिजे आहेत ती आपल्याला देण्याबाबत अडवणूक होण्याची शक्यता अनेक देशांकडून असते, ती होऊ नये यासाठी पावलं टाकणं आवश्यक आहे. त्याच प्रकारे त्याला जोडून मी तुम्हाला एक सांगतो, ते म्हणजे अणुऊर्जेच्या बाबतीमध्ये सुद्धा जे पंतप्रधानांनी सांगितलं त्या अणुऊर्जेच्या वेगवेगळ्या जे घटक असतात ते मिळण्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक देशांकडून अडचण येण्याची शक्यता असते किंवा आली आत्तापर्यंत. त्याच्यावरती काल पंतप्रधानांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये आम्ही आता खाजगी क्षेत्राला म्हणजे प्रायव्हेट सेक्टरला सहभागी करून घेणार आहोत आणि प्रायव्हेट सेक्टर त्याच्यामध्ये आल्यामुळे आपलं अणुऊर्जेचं जे किंवा अणुविकासाचं जे क्षेत्र आहे ते मला असं वाटतं की अधिक वेगाने विकसित होईल. थोडक्यामध्ये काय की ज्या ज्या बाबतीत आपण वेगवेगळ्या देशांवरती अवलंबून आहेत, परदेशांवरती अवलंबून आहेत, ते आपलं अवलंबन कमी कसं करता येईल आणि आपण स्वावलंबी आत्मनिर्भर असं प्रत्येक क्षेत्रात कसं होता येईल अशा प्रकारचा एक नकाशा काल पंतप्रधानांनी देशापुढे सादर केला.
अगदी म्हणजे त्यांनी व्यापारामध्ये आणि वस्तू उत्पादनामध्ये सुद्धा स्वावलंबी होण्याचं आवाहन केलं.
बरोबर.
आता याला अमेरिकेच्या निर्बंधांची किनार आहे का, की बाबा अमेरिकेच्या निर्बंधांमुळे जे काही येऊ घातलेलं संकट आहे असं जर मानलं आपण तर त्याच्यापासून हे सुरक्षा कवच वगैरे असं त्यांना काही म्हणायचं आहे का?
नाही, दोन त्या गोष्टी वेगळ्या आहेत. तुम्ही जे आधी वस्तूंचं म्हणाला त्याबद्दल एक मी थोडंसं सांगतो. काही वर्षांपूर्वीपर्यंत जर आपण बघितलं तर भारत हा खेळण्यांचा एक आयातदार देश होता. आपल्याकडे शेकडो कोटी रुपयांची खेळणी आयात व्हायची, ती प्लास्टिकची असतील, स्टीलची असतील किंवा इतर कोणती असतील. आता खेळण्यांसारखी गोष्ट भारतामध्ये स्वदेशी तंत्रज्ञानाने होऊ नये ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट होती. म्हणजे आपल्या मुलांना आपण जर आपली स्वदेशी खेळणीच देऊ शकत नसू तर त्यांच्यावर स्वदेशीचे संस्कार काय होणार ना. आणि मला असं वाटतं काही वर्षांपूर्वी पंतप्रधानांनी असं सांगितलं की आपल्याला ही परावलंबन खेळण्यांमधलं दूर करायला पाहिजे. ते इंडस्ट्रीनी, उद्योगांनी ऐकलं आणि आज परिस्थिती अशी आहे की आपण खेळण्यांच्या उत्पादनामध्ये स्वावलंबी तर झालो आहोतच, पण आपण शेकडो कोटी रुपयांची खेळणी आता निर्यात करायला लागलोय.
हा तुम्ही जे वस्तूंचं म्हणालात तर खेळण्यांच्या बाबतीमध्ये असा टप्पा आपण गाठला. आता दुसरा तुम्ही अमेरिकेच्या निर्बंधांचा जो उल्लेख केला तर अमेरिकेने घातलेले आपल्यावरचे जे व्यापार निर्बंध आहेत ते अजून त्याचा एक तार्किक परिणती ज्याला म्हणतात, लॉजिकल एंडला अजून ते गेलेलं नाही आहे. अत्यंत फ्लुईड आणि म्हणजे अस्थिर अशी परिस्थिती आहे ती. ती कदाचित आता आज पुतीन आणि ट्रम्प यांची जी बोलणी झाली त्याच्यामधून जर काही पुढे निघालं तर भारतावरती जे निर्बंध घातलेत किंवा जे टेरिफ लावले ट्रम्प यांनी ते कदाचित तितकं राहणार नाही, ते कमी येईल, कमी होऊ शकतं. असं जरी झालं तरीसुद्धा जागतिक परिस्थिती जी आहे ती भारत या आर्थिक महासत्तेची कोंडी करण्यासाठी इतर महासत्ता वापरणार ह्याचं भान पंतप्रधानांना आहे. आणि त्यामुळे ते असं म्हणतायत वारंवार काल की आपण जास्तीत जास्त क्षेत्रांमध्ये जास्तीत जास्त आपण स्वावलंबी व्हायला पाहिजे. म्हणून संरक्षणाचा जो मुद्दा त्यांनी मांडला त्याचप्रमाणे इतरही अनेक बाबतीमध्ये आपण अमेरिकेवरती किंवा इतर युरोपीय राष्ट्रांवरती अवलंबून आहोत, त्याचं अवलंबन कसं करायचं तर त्याच्यामध्ये पंतप्रधानांनी आणखीन दोन गोष्टी मांडल्या त्या मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे त्यांनी इंधनाचा उल्लेख केला. आता इंधनाचा जो आपला वापर आहे तो इतका जास्त आहे की त्याच्यामुळे आपण आखातीच देश नाही तर आपण अमेरिकेकडून आणि त्याच वेळेला रशियाकडून अशा दोन्ही देशांकडून तेल आयात करतो. आता हे तेल आयात होण्यामध्ये आपलं खूप मोठ्या प्रमाणावरती परकीय चलन खर्ची पडतं. पंतप्रधानांनी त्याचा उल्लेख केला की हे परकीय चलन आपण थोडं जरी वाचवू शकलो तरी आपल्या देशाच्या विकासासाठी किंवा आपल्या गरिबांसाठी किंवा इतर योजनांसाठी तो पैसा वापरता येईल. त्यामुळे तेलाबाबतीतलं सुद्धा परावलंबन हे आपल्याला कमी करायला पाहिजे. दुसरा तेलाचा एक त्यांनी एक अप्रत्यक्ष उल्लेख केला, ते म्हणजे ते असं म्हणाले की आपल्या रोजच्या आहारातलं 10% खाद्यतेल जरी आपण कमी केलं तरी ते फार महत्त्वाचं ठरेल. आणि तो मुद्दा त्यांनी आपल्या ज्याला आपण मोटापा असं हिंदीमध्ये म्हणतो म्हणजे जाडेपणा, स्थूलपणा याच्याशी त्यांनी तो जोडला. आणि ते म्हणाले की काही वर्षांनी अशी परिस्थिती येणार की दर 3 माणसांमधला एक माणूस, एक व्यक्ती ही स्थूल असेल आणि हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण 10% तेल कमी खाल्लं पाहिजे रोजच्या आहारामध्ये. आता हा मुद्दा सुद्धा आयात निर्यातीशी जोडलेला आहे. याचं कारण आपलं जे खाद्यतेल आपण भारतामध्ये वापरतो त्यातलं मोठ्या प्रमाणावरती खाद्यतेल हे आपण आयात करतो, म्हणजे ते सुद्धा समजा उद्या 10% कमी आयात झालं तर आपलं परकीय चलन वाचेल आणि त्याच्यातनं मिळणारे आरोग्याचे फायदे हे तर आहेतच.
स्वदेशीचा पुरस्कार नरेंद्र मोदी आता सध्या करतायत, त्याच्या आधीपासून ते करतायत, म्हणजे त्याला अमेरिकेचे निर्बंध हा भाग आत्ता आलेला आहे, पण त्या आधीपासून त्यांचा पुरस्कार तो सुरू आहे. म्हणून ते असं म्हणालेत काल की स्वदेशीचा वापर मजबुरी म्हणजे नाईलाज म्हणून नाही तर मजबूतीनं आणि अभिमानाने करू, वेळ पडली तर समोरच्यालाही मजबूर करू, असं ते म्हणतायत. तर या विधानाचा गर्भित अर्थ नेमका काय सांगताय, म्हणजे हा कोणाला काही इशारा आहे का?
नाही, त्यांचं मजबूर करू याचा अर्थ भारताची आम्ही कोंडी करू अशा समजामध्ये कोणी राहू नये असा त्यांचा रोख आहे. आणि तो अर्थातच महासत्तांकडे आहे, म्हणजे तो एका अर्थाने अमेरिकेकडे काही प्रमाणात आहे, काही प्रमाणामध्ये तर चीनकडे पण आहे.
त्याचा एक भाग असा आहे की भारत हा जगातला सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आहे आणि आज भारत हे जगातलं सगळ्यात मोठं मार्केट आहे आणि भारताची बाजारपेठ दुर्लक्षित करून कोणत्याही देशाला जगातल्या त्यांची प्रगती किंवा त्यांचा आर्थिक विकास साधता येणार नाही. म्हणजे त्यांना भारताला निर्यात करावीच लागेल. कपडे, वस्तू, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या यंत्रणा, वाहनं, मशिनरी हे सगळं भारताला निर्यात केल्याशिवाय इतर देशांची अर्थव्यवस्था मजबूत होणार नाही किंवा ती चालू शकणार नाही. भारताची ही जी शक्ती आहे, भारताची ही जी ताकद आहे, ती तिचा एक प्रकारे मोदी उल्लेख करतायत किंवा उच्चार करतायत की तुम्ही लक्षात ठेवा की आमच्यावरती तुम्ही एक प्रकारे अवलंबून आहात, आपण त्यांचे ग्राहक आहोत. याचा अर्थ केवळ आपण याचक आहोत असं नाही आहे, त्यांना आपण पैसे देतोय आणि हा व्यापार आहे. त्यामुळे व्यापारामधल्या या दोन्ही बाजू आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे भारताच्या शक्तीचं एक जो जाहीर उच्चार करायला पाहिजे होता तो मोदींनी तिथे केला. आणि मला असं वाटतं की जागतिक संबंधांमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये कोणाला असा दम देण्याची गरज नसते. हे अत्यंत सटली चालतं आणि ते सगळ्यांना कळतं त्याचा अर्थ. म्हणजे आमची मजबुरी नाही आहे हे जे मोदी काल म्हणाले, पंतप्रधान जे म्हणाले, त्याचा अर्थ सगळ्या विकसित देशांना बरोबर कळतो. आणि मला असं वाटतं की त्याचं प्रत्यंतर आता आपल्या पुढच्या काळामध्ये येईल. याचं कारण अमेरिकेला सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावरती भारतावरती करनिर्बंध लादून हे त्यांचीही अर्थव्यवस्था त्यांना चालवता येईल असं नाही आहे.
भारतीय उत्पादनांना बाजारपेठ मिळावी, तुम्ही आता मगाशी जो उल्लेख केला तो उत्पादनं आपली सगळ्या संपूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेली पाहिजेत, यासाठी त्यांनी एक मंत्र दिला आहे.
हो,
तो मंत्र असा आहे की दर्जा उत्तम ठेवायचा, मात्र किंमतसुद्धा त्याची कमी असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळेल. म्हणजे आपली जी बाजारपेठ आहे की आपली जी उत्पादनं आहे ती जास्तीत जास्त लोकं घेतील.
त्यांनी
त्याच्यासाठी ते असंही म्हणत आहेत की त्यासाठी की म्हणजे दुसऱ्याची रेघ कमी करण्यापेक्षा आपली रेघ आपण मोठी करायला पाहिजे.
मोदींनी त्यासाठी दाम कम और दम जादा असा शब्द वापरला. म्हणजे उत्पादनांचं मूल्य कमी असायला हवं, पण त्याची ताकद म्हणजे ते गुणवत्ता चांगली असायला हवी.
गुणवत्ता जास्त असायला हवी,
आता हे पंतप्रधान चीनच्या संदर्भात बोलत आहेत. याचं कारण आपल्या सगळ्यांना चीनी वस्तूंची कल्पना आहे की चीनी वस्तू स्वस्त असतात, पण त्याच्यातले जो दुसरा भाग आहे की दम जादा, तिथे चीनी वस्तू कमी पडतात.
पण दर्जा उत्तम नसतो.
म्हणजे ज्याला आपण कन्झ्युमर आयटम्स असे म्हणतो, ग्राहकोपयोगी अशा ज्या शेकडो हजारो वस्तू चीनमधून येतात, त्यांची गुणवत्ता अनेकदा चांगली नसते. ते यूज अँड थ्रो अशा प्रकारचं असतं. त्याला काउंटर म्हणून मोदी असं म्हणतात की आपली किंमत आपण कमी ठेवूया, पण आपलं प्रॉडक्टची किंवा उत्पादनाची जी गुणवत्ता आहे ती आपण चांगली ठेवूया. आता ही दम कम म्हणजे दाम कम हे जे त्याच्यात पंतप्रधान म्हणाले ते कसं होणार आहे, ते कसं होणार आहे ते मोदींनी GST बद्दल जे उद्गार काढले त्याच्यातून सूचित होतं. उद्याच्याला वेगवेगळ्या दैनंदिन वापराच्या ज्या सगळ्या वस्तू आहेत किंवा कच्चा माल आहे याच्यावरचं GST ज्या वेळेला कमी होईल काही दिवसांनी दिवाळीमध्ये, त्यावेळेला आपोआपच लागत आपण ज्याला म्हणतो ती उद्योगांमधली लागत थोडी स्वस्त होईल आणि सर्वच प्रकारची एक प्रकारची स्वस्ताई येण्याची शक्यता या निर्णयामुळे आहे. अजून ते दूर आहे पण तसं होण्याची शक्यता आहे. तसं झालं तर पंतप्रधान जे काल म्हणाले की दाम कम और दम जादा, हे प्रत्यक्षामध्ये येऊ शकतं.
तुम्ही मगाशी ऊर्जा क्षेत्राचा उल्लेख केला, तो जर आपण सविस्तर थोडासा घेऊया. म्हणजे ऊर्जा क्षेत्रामध्ये इतर पण गोष्टी आहेत, म्हणजे अणुभट्टीचा तुम्ही उल्लेख केला, पण स्वच्छ ऊर्जा आहे, पर्यावरणपूरक ऊर्जा ज्याला आपण म्हणतो.
हो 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 ऊर्जा क्षेत्राचं जे आव्हान आहे किंवा ऊर्जा क्षेत्रातला भारताचा जो विकास आहे ना तो अनेक पदरी आहे, म्हणजे त्याला खूप अंग आहेत.
बरोबर
एक त्याच्यामधलं जे अंग आहे ते इकॉलॉजीचं आहे, म्हणजे निसर्गाचं संरक्षण आपलं कसं होईल हा मुद्दा आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय हवी तर पवन ऊर्जा हवी किंवा पाण्यावरची ऊर्जा म्हणजे जलविद्युत आपण म्हणतो ती हवी. ते आलं तर स्वाभाविकच ती स्वच्छ ऊर्जा ज्याला क्लीन एनर्जी असं म्हणतात. पंतप्रधान काल असं म्हणाले की आपण जवळजवळ 50% पोहोचलो आहे त्याच्यामध्ये अपारंपरिक किंवा स्वच्छ ऊर्जेच्या बाबतीमध्ये. तर आता हे पाऊल फार मोठं आहे आणि गेल्या 11 वर्षांमधला जर आपण सौर ऊर्जेचा विकास पाहिला तर सौर ऊर्जेचं उत्पादन आपलं कित्येक पट झालंय गेल्या 11 वर्षामध्ये. आणि त्याच जोडीला पवन ऊर्जेचं सुद्धा उत्पादन आपलं वाढलंय. आता हे आंतरराष्ट्रीय अनेक निर्बंध आलेत की ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा लवकरात लवकर सगळ्या जगाने करायला पाहिजे, त्यात भारत सगळ्यात पुढे आहे.
बरोबर
एक जे आंतरराष्ट्रीय एक बॉडी तयार केली आहे अशा पर्यायी ऊर्जा विकासासाठी, त्याचं नेतृत्व पण भारताकडे आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये या ज्या दोन ऊर्जा आहेत, पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जा, ह्यांचा विकास जसा महत्त्व आहे तसं आपल्या सर्वसामान्य मंडळींना एक गोष्ट लक्षात येत नाही, ती म्हणजे अणुऊर्जा ही सुद्धा स्वच्छ ऊर्जा आहे.
बरोबर.
अणु कचरा जो असतो तो इतका मिनिमल, इतका कमी असतो आणि कमी जागेमध्ये कमी भांडवली गुंतवणुकीमध्ये चांगली स्वच्छ अणुऊर्जा तयार होऊ शकते. आणि अणुऊर्जाचा प्रकल्प एकदा तयार झाला की तो दशकानुदशकं चालत राहतो. त्यामुळे काल त्यांनी स्वच्छ ऊर्जेला जोडून जो अणुऊर्जेचा उल्लेख पंतप्रधानांनी केला तो फार महत्त्वाचा आहे. आणि पहिल्यांदाच भारतामध्ये अणुऊर्जेच्या विकासामध्ये खाजगी उद्योगांना, खाजगी उद्योगपतींना संधी मिळणार आहे, त्यांना त्यात गुंतवणूक करता येणार आहे. हे मला फार महत्त्वाचं पाऊल वाटतं. एकदा जर त्याच्यामध्ये सगळे त्याला नियम असतात, म्हणजे फ्रान्समध्ये किंवा अमेरिकेमध्ये जे खाजगी उद्योग याच्यामध्ये आहेत त्यांच्यावरती खूप बंधनं असतात आणि त्यांना सगळ्या अटी सांभाळून ते करावं लागतं, तसंच भारतामध्ये होईल आणि ती पूर्ण अणुऊर्जाचं उत्पादन हे पूर्णपणे सुरक्षित असेल. म्हणजे मला असं वाटतं की येत्या साधारणतः 15 ते 20 वर्षांमध्ये भारताचं ऊर्जा क्षेत्र जे आहे पूर्ण बदलून गेलेलं असेल.
अगदी म्हणजे तेल आणि वायूच्या बाबतीमध्ये आपण आत्मनिर्भर राहावं यासाठी त्यांनी डीप वॉटर एक्सप्लोरेशनचा सुद्धा उल्लेख केला. म्हणजे ते मिशन एक भारत सुरू करतोय, खोल समुद्रातलं उत्खनन तेल आणि वायूसाठी मिळवण्यासाठी.
हां, ते त्याच्या बरोबर. आत्ता आपलं काही वर्षांपूर्वीपर्यंत परिस्थिती काय होती की आपला जो गंगाजळी आहे आणि एकूण आपलं जे अर्थकारण आणि अर्थसंकल्प आहे त्याच्यावरती सगळ्या आयातीचा प्रचंड मोठा ताण येतो, अजूनही आहे तो, की हजारो कोटी रुपये आपल्याला त्याच्यासाठी खर्च करावे लागतात. आता सध्या तशी परिस्थिती नाही आहे, याचं कारण रशियामध्ये युद्ध चाललंय आणि आपण फार मोठ्या प्रमाणावरती रशियन तेल घेतो आणि तो व्यवहार हा रुबल आणि रुपया असा असल्यामुळे तो आपल्या फायद्याचा आहे, त्याच्या डॉलरचा काही संबंध नाही आहे. मात्र ही परिस्थिती अशीच अविच्छिन्न चालू शकत नाही याचं भान पंतप्रधानांना आहे आणि त्यामुळे भारताने आतापर्यंत जे केलं नव्हतं की म्हणजे डीप सी एक्सप्लोरेशन असं त्याला म्हणतात, की समुद्रामध्ये खोलवर जाऊन, महासागरांमध्ये जाऊन तिथे खाली जाऊन तेलाचा आपल्याला काही मिळतो का सोर्स हे पाहणं. याच्यामध्ये आपण अमेरिकेचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे की अमेरिका ही काही वर्षांपूर्वीपर्यंत परावलंबी होती तेलाच्या बाबतीत, भूगर्भ तेलाच्या बाबतीत, पण आता केवळ ती स्वयंपूर्ण झाली नाही तर असं अमेरिका अनेकदा निर्यात पण करते. तसं भारताच्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये भौगोलिक म्हणजे भारताच्या भूमीवरती आणि भारताच्या आसपास समुद्रामध्ये अशा अनेक पॉसिबिलिटीज आहेत की जिथून आपल्याला तेल मिळू शकतं. त्याचं एक्सप्लोरेशन जितक्या वेगाने होईल तितकी आपली अर्थव्यवस्था पण मजबूत होईल आणि आपलं तेलावरचं जे परावलंबन आहे ना ते एका अर्थाने संरक्षण सिद्धतेशी पण आपल्या जोडलेलं आहे. त्यामुळे ते तेलावरचं म्हणजे इंधन तेलावरचं आपलं परावलंबन कमी होणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने काल पंतप्रधानांनी केलेल्या सगळ्या घोषणा मला खूप महत्त्वाच्या वाटतात.
अगदी म्हणजे कृषी क्षेत्र, त्याचा पण त्यांनी उल्लेख केला. कृषी क्षेत्र आहे, मत्स्य व्यवसाय आहे, दुग्ध व्यवसाय आहे, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये सुद्धा आत्मनिर्भर होण्याची गरज आहे. या बाबतीमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची तडजोड करणार नाही असं त्यांनी ठासून सांगितलं. म्हणजे जेणेकरून निर्यात शुल्काची झळ बसू नये म्हणून ह्या सगळ्या वस्तू आहेत या क्षेत्राशी संबंधित, या भारतीयांनी आपल्या आपण खरेदी कराव्यात असं काहीतरी त्यांचं त्याला मला वाटतं झालर असावी त्या गोष्टीची.
नाही, बरोबर. कृषी क्षेत्राचं काय आहे की गेल्या काही वर्षांमध्ये कृषी क्षेत्रासमोर अनेक आव्हानं आहेत आणि इतकी आव्हानं असून सुद्धा आपण अनेक जी पिकं आहेत त्यांच्यावर भारत हा क्रमांक 1चा उत्पादक आहे. काल पंतप्रधानांनी त्याचा अनेक गोष्टींचा त्याच्यातला उल्लेख केला. कृषी क्षेत्राची आता अडचण काय झाली आहे की मोदींनी सत्तेवर आल्यानंतर जे 3 कृषी कायदे करायचं असं ठरवलं होतं आणि ते मांडलेही होते संसदेत, त्याच्या ते आंदोलनामुळे मागे घ्यावे लागले किंवा ते स्थगित ठेवावे लागले. काल पंतप्रधान जे बोलले त्याच्यावरून मला असं वाटतंय, म्हणजे माझा असा अंदाज आहे की कदाचित हे 3 कायदे आता मोदी या पुढच्या काळामध्ये कदाचित मंजूर करून घेतील आणि तसे ते मंजूर करून घेतले तर ते भारतीय कृषी क्षेत्राच्या दृष्टीने आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप हिताचं ठरेल. एक दोन वाक्य फक्त सांगतो की 1991 साली ज्या वेळेला भारतामध्ये उदारीकरण सुरू झालं आणि एक नवं पर्व आलं आणि जे उद्योगाला आणि आर्थिक क्षेत्राला त्याचा चांगला संजीवक असा स्पर्श झाला, मात्र त्या सुधारांपासून कृषी क्षेत्र हे बऱ्यापैकी वंचित राहिले आत्तापर्यंत. आणि आपण आर्थिक बदलांचा जो सगळा माहोल तयार केला, जी पावलं टाकली, ती जर खऱ्या अर्थाने यशस्वी व्हायची असतील आणि एका अर्थाने भारतातली आर्थिक विषमता पण मोठ्या प्रमाणावर जर दूर करायची असेल तर या सगळ्या सुधारणा कृषी क्षेत्रामध्ये यायला पाहिजेत. आणि कृषी क्षेत्र जेव्हा आपण असं म्हणतो त्याच्यात मत्स्य, ग्रामोद्योग, ह्या सगळ्या दुग्ध उद्योग किंवा दुधावर आधारित जे इतर सगळे उद्योग आहेत ते सगळे उद्योग, हे सगळं त्याच्यामध्ये येतं.
लघु उद्योग आहे.
मेंढी पालन येतं, कुक्कुटपालन येतं, हे सगळं येतं. या सगळ्या क्षेत्राचं एक नवसर्जन होण्याची गरज आहे. आणि काल पंतप्रधान जे म्हणत होते त्याच्यावरून मला असं वाटतं की त्या 3 अडकलेल्या कृषी कायद्यांबाबत केंद्र सरकार नव्याने विचार करेल आणि ते जर एकदा मंजूर झाले तर जे अडकून पडलेलं कृषी क्षेत्राचं एक उदारीकरण किंवा नवरचना जी करणं आवश्यक आहे ती होईल असं मला वाटतं. एक मुद्दा आणखीन पटकन सांगतो, तो म्हणजे त्यांनी तरुणांबद्दल जे जाहीर केलं पंतप्रधानांनी काल की खाजगी क्षेत्रामध्ये पहिली नोकरी करणाऱ्या तरुणाला 15,000 रुपयांचं एक अनुदान द्यायचं, हा मला एक क्रांतिकारक असा निर्णय वाटतो. आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की 3.5 कोटी रोजगार नवीन निर्माण होतील, तर मला तर वाटतं कदाचित जास्तही होतील निर्माण. याचं कारण असं आहे की हे जे 15,000 रुपये या तरुणाला कुठल्याही मिळणार आहेत ते त्या उद्योगांनी त्या मुलाला मिळणारं किंवा मुलीला मिळणारं विद्यावेतन आहे असं समजायला हवं आणि त्याचा आर्थिक भार त्या उद्योगांवरती पडणार नाहीच आहे. त्यामुळे त्या काळात त्या 15,000 रुपये मिळाल्यानंतर किंवा मिळत असताना त्यांनी त्या तरुणाला प्रशिक्षित करणं, त्याला त्या उद्योगाची माहिती देणं, त्याला तयार करणं हे मला असं वाटतं की आवश्यक आहे किंवा अपेक्षित आहे. या 15,000च्या विद्यावेतनातून तो मुलगा किंवा मुलगी तयार झाली की तो त्या इंडस्ट्रीमध्ये आपोआप ॲब्झॉर्ब होईल आणि तो पुढे जात राहील. आता सध्या काय होतं की अनुभव नाही म्हणून नोकरी मिळत नाही आणि नोकरी न मिळाल्यामुळे आर्थिक म्हणजे एका अर्थाने बेकारी येते आणि पैसे. तर 15,000 रुपये जर मिळणार असतील एखाद्या बेकार तरुणाला तर उद्योगांवरती त्याचा भार पडणार नाही. सरकारच्या बाजूने एक मुलगा प्रशिक्षित, एक मुलगी प्रशिक्षित तयार होईल आणि एकूण अर्थव्यवस्थेचं जे मेनस्ट्रीम आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये ती मुलं सामावली जातील. आपण उदारीकरणाची वाट जरी चालत असलो तरी एका अर्थाने बेकारीचा किंवा अर्धबेकारीचा किंवा ग्रामीण बेकारीचा प्रश्न हा पुरेसा सुटलेला नाही आहे समाधानकारकरित्या. त्याच्यामुळे तो ॲड्रेस करण्यासाठी काल ही जी योजना पंतप्रधानांनी जाहीर केली तिलाही महत्त्व आहे.
हां, एकंदरीत आपण जर बघितलं तर भारताची सध्याची जी वाटचाल आहे ती आत्मनिर्भरतेची आहे आणि आत्मविश्वासाची असणार आहे. यामध्ये आपण जर आपलं आत्मभान जागृत ठेवलं आणि ते आपण ठेवतो आहोत, आपलं आत्मभान जागृत असणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे एकंदर जनतेची एकता साधून, आत्मनिर्भरता साधून, आत्मभान जागृत ठेवून आपण जर पुढे वाटचाल केली तर मला वाटतं आपलं भाग्य आपण स्वतःच बदलू शकतो.
मला फक्त दोन वाक्य बोलायचे त्याच्यात की आत्ता पंतप्रधान जे सगळं बोलत होते काल लाल किल्ल्यावरून, ते एका अर्थाने नवीन भारताची जी वाटचाल 2047पर्यंत म्हणजे भारताच्या स्वातंत्र्याला शतक होईपर्यंत व्हायला हवी ती ते मांडत होते. आणि कदाचित त्याच्याही पुढे पुढची 20, 30, 40, 50 वर्ष भारताला ज्या मार्गावरून जावं लागणार आहे त्या सगळ्याचा एक खूप अतिशय उत्तम अशा प्रकारचा आराखडा हा पंतप्रधानांनी काल देशासमोर ठेवला. आणि मला असं वाटतं की ते जे काल म्हणाले की केवळ याच्यातला पक्ष कुठला महत्त्वाचा नाही आहे, सर्वांनी याच्यावरती चर्चा करायला पाहिजे, सर्वांना त्यांनी आवाहन केलं.
त्यांनी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की काळ बदलण्याची हीच योग्य वेळ आहे, हे त्यांनी सांगितलं आहे.
समय बदलने का समय आ चुका है, त्यामुळे
हां, बरोबर, समय आ चुका है, लेकिन आता सध्या आपल्याकडे वेळ कमी पडते, त्याच्यामुळे आपल्याला आटपतोय.
आपला वेळ कमी पडतोय आपला आपण.
चर्चेत सहभागी झाल्याबद्दल आपले आभार. पुन्हा भेटूया नवीन मुद्द्यासह पुढल्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.